आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमातून आपले विचार मांडतील. या कार्यक्रमाचा हा 122वा भाग असेल. आकाशवाणी आणि दूरदर्शन, आकाशवाणी संकेतस्थळ आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरून हा कार्यक्रम प्रसारित केला जाईल. आकाशवाणी न्यूज, DD news, पंतप्रधान कार्यालय तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनलवरही त्याचं थेट प्रक्षेपण केलं जाईल. त्यानंतर हा कार्यक्रम प्रादेशिक भाषांमध्ये प्रसारित होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 3 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. आज नागपूर, उद्या 26 तारखेला नांदेड तर 27 तारखेला मुंबईत त्यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम होतील. जागतिक मानकांनुसार राज्यांना सर्व सुविधा तसंच पायाभूत सुविधांची पुरवठा करून प्रत्येक राज्यात किमान एक पर्यटन स्थळ विकसित करण्याचे आदेश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेत. काल नवी दिल्लीमध्ये नीती आयोगाच्या नियामक परिषदेच्या 10व्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. विकसित भारत 2047चं लक्ष्य गाठण्यासाठी केंद्र सरकार आणि सर्व राज्यांच्या सोबत महाराष्ट्र विकास आणि विरासतचं व्हिजन साकार करण्यासाठी संपूर्ण क्षमतेनं सज्ज असेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. आता गडचिरोली ही स्टील सिटी, नागपूर हे संरक्षण हब तर अमरावतीत टेक्स्टाईल क्लस्टर तयार होत असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. लोकमाता देवी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आज रविवार 25 मे रोजी Indian Institute of Management Nagpur इथे तत्वज्ञानी राणी देवी अहिल्याबाई होळकर या विषयावर एकदिवसीय राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. समारोपीय समारंभात केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. राज्यात गेल्या 24 तासात कोरोना 45 रुग्ण आढळले. राज्यात सर्वाधिक 35 रुग्ण मुंबईत असून पुण्यातही 4 जणांना संसर्ग झालाय. या महिन्यात कोरोनाचे एकूण 177 रुग्ण आढळलेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.